नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असा बीट आणि गाजरचा हलवा बनवूया. टिकायलासुद्धा एक चार पाच दिवस छान टिकते. आज आपण दूध न वापरता किंवा मिल्क पावडर न वापरताच आज हा हलवा बनवणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि दहा ते पंधरा मिनिटात होणारी आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा लगेच. तर बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि तुम्ही केकसुद्धा बनवू शकता. छान घट्ट बनवून घ्यायचा आणि मस्त केकचा आकार देऊ शकता. लहान मुलंसुद्धा खुश होतील. तर आता आपण सुरुवात करूया. तर मी एक अंदाजेच गाजर घेतलेले आहे, एक पाव किलो असतील, मोठे मोठे गाजर आहे आणि एक बीट घेतलेला आहे. आता हे छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण याचे सालं काढून घेऊया. छान स्वच्छ धुवून पुसून घेतले आणि सालं काढून घेतले. तुम्हाला जेवढं प्रमाणामध्ये बनवायचं तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही हलवा बनवू शकता. तर छान कोरडे करून घेतल्यानंतर वरचे सालं काढून टाकायचे, पाठीमागचे पुढचे देठं काढून टाकायचे. बीटचं पण आपण सालं काढून घेतलेलं आहे. आता आपण किसणीने किसून घेऊया. तर तुम्ही बारीक किसणीनं सुद्धा किसू शकता किंवा मोठ्या किसणीने किसलं तरीसुद्धा चालते. तर आता बीट किसून झालं. आता हे मोठे मोठे जे गाजर आहे याच्यामध्ये जो मधले मध्ये पांढरा भाग असतो तो खूप कडक असते. तर असं साईडनं गोल गोल फिरत पूर्ण आपल्याला हे गाजर किसून घ्यायचं आहे आणि मधला पांढरा भाग बाजूला काढायचा आहे, म्हणजे चवही छान येते. तर आपले पूर्ण गाजर आणि बीट किसून झालेले आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती. मोठा एक चमचा ते तूप घातलेला आहे. तूप पूर्ण कढईला लावून घ्यायचं म्हणजे आपलं हे जे मिश्रण चिटकणार नाही. आता आपण जे बीट आणि गाजर किसून घेतलं तर ते घालून घेऊया आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे सारखं परतून घ्यायचं आहे, म्हणजे खाली पण नाही लागला पाहिजे याचं काळजी घ्यायची आहे. छान परतून घ्यायचा आहे एकसारखा, म्हणजे व्यवस्थित परतला गेला पाहिजे. अधूनमधून थोडंसं झाकण ठेवलं तरी चालते, कारण थोडेसे गाजर वाफेमध्ये लवकर मऊ होतात गाजर आणि बीट. बघू शकता कलर मस्त येत आहे हळूहळू. आता आपण यामध्ये काही ड्रायफ्रूट टाकून घेऊया. हवा असल्यास तुम्ही अजून एक दोन चमचे तूप घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता आपण मनुके आणि मी काजू बदामचे आधीच काप करून ठेवले ते ते घालूया. तर हे छान परतून घेऊया. तुम्ही हवा असल्यास आधीच हे ड्रायफ्रूट तळून घेऊन वरतून टाकले तरीसुद्धा चवीला छान लागतात. तर हे थोडंसं आधीच टाकायचे म्हणजे हे यामध्येच छान हे मिक्स होतात आणि छान परतूनसुद्धा निघतात. आता बघू शकता तुम्ही त्याचं बरोबर गाजराचं पाणी सुटलेलं आहे आणि त्यामध्येच आपले हे गाजर मऊ झालेले आहे. आता आपण साखर घालूया. आवडीनुसार तुम्ही अर्धा गूळ अर्धा साखर घातली तरीसुद्धा चालते किंवा नुसती साखर घातली तरी चालते.
तर एक अंदाजे वाटीभर मी साखर घातलेली आहे. आता पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. तर हळूहळू हे साखरेला पाणी सुटतं आणि ते साखरेला पाणी सुटल्यामुळे त्यामध्येच आपला हलवा तयार होते. तर विलायची पावडर घातलेली आहे, बडीसोप आणि विलायची पावडर एकत्रच केलेली आहे. आपण याच्यामध्ये दूध पण नाही वापरलेलं आहे आणि मिल्क पावडरसुद्धा नाही वापरलेला आहे. तर आज आपण हे दोन तीन पदार्थापासूनच मस्त अतिशय चवीला छान असा हा हलवा बनवलेला आहे. कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हळूहळू पाणी सुटलेलं आहे साखरेचं, जसं जसं ते घट्ट होईल तसं तसं अजून त्याचा कलर छान येते, बघू शकता तुम्ही. तर कलरही छान येते बीटमुळे हलव्याला आणि चवीलासुद्धा छान लागते, असं बीटची चव लागत नाही गाजर असल्यामुळे. तर एक सात आठ मिनटं पूर्ण गाजराचं हे हलवा तयार करायला लागलेले आहेत. आता हे पूर्ण साखरेचं पाणी सुटलं. तर गॅस अधूनमधून थोडासा वाढवला तरी चालते, कारण आपल्याला हा हलवा छान घट्ट असा बनवायचा आहे. म्हणजे पूर्ण जे साखरेचं पाणी सुटलेलं आहे ते पूर्ण त्याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे छान आहे हलवा. बघू शकता मस्त कलर आला आहे आणि छान आपला हलवा कोरडा पण झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी जवळूनसुद्धा. तर मस्त तुम्ही याच्या वड्या पण पाडू शकता किंवा तुम्ही असं केकसारखंसुद्धा बनवू शकता. तर बघा मी एका डब्यामध्ये टाकलं होतं, मस्त सेट करून असं केकसारखं तयार केलं, म्हणजे लहान मुलंसुद्धा खुश होतात. वरतून मी ड्रायफ्रूट घातले आहेत थोडेसे. तुम्ही हे ड्रायफ्रूट तुपामध्ये थोडेसे तळून घेऊनसुद्धा घालू शकता, तरीसुद्धा अप्रतिम लागते, तसेसुद्धा छान लागतात. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे, तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते आणि चवीलासुद्धा अप्रतिम झालेला आहे. तर तर तुम्ही या पद्धतीने नक्की हलवा करून बघा, कारण बीट असंही कोणाला जास्त आवडत नाही, तर तुम्ही बीटाचा वापर अशा याप्रमाणे करू शकता. आणि टिकायलासुद्धा हा चार पाच दिवस टिकते हलवा, तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि सोबत सबस्क्राईब पण करा. हेल्दी असा आपला गाजर बीट हलवा तयार आहे. तर भेटूया नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.